सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. Digras मधील एकमेव सुसज्ज layout Shivraj park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस शहाण्णव पंचवीस पंचवीस. बुकिंग करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एक्क्याण्णव चाळीस चौदा. सागर पवार, मोबाईल नंबर बहात्तर अठरा पंधरा चौतीस दहा. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. करोडो रुपयाची संपत्ती प्रणित मोरेशी संगनमत करून नाम मात्र लाखात खरेदी करणाऱ्यांना नोटीस. Digras शहरातील उच्चभ्रू चार महिलांसह सात पुरुषांना वकिलाने दिल्या नोटीस. Digras मध्ये खळबळ. जनसंघर्ष अर्बन निधीचे सर्वसेवा प्रणित देवानंद मोरे याने ठेवीदारांना अंधारात ठेवून करोडोची संपत्ती ठेवीदारांच्या पैशाने खरेदी केली. परंतु पलायन करण्याच्या काही दिवस आधी करोडोची संपत्ती काही इसमांशी संगनमत करून केवळ नाममात्र लाखात विकून पोर-, पोबारा केल्याप्रकरणी Digrasचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्यामार्फत सामाजिक कार्यकर्ते पुंडलिकराव गावंडे यांनी नोटीस पाठवली आहे. नोटीसमध्ये सुप्रीम कोर्टाचा सुब्रमण्यम स्वामी विरुद्ध डॉक्टर मनमोहन सिंग या केसचा हवाला देऊन सदर नोटीस पाठवण्यात आले आहे. ठेवीदारांच्या कोट्यावधीचा अपहार करून प्रणित मोरे यांना सुरुवातीला Digras शहरासह तालुक्यात कोट्यावधीची संपत्ती खरेदी केली, परंतु पलायन करण्याआधी त्याने करोडोची संपत्ती संगनमत करून केवळ लाखात विकली. त्यामुळे संगनमत करून संपत्ती विकत घेणाऱ्या शहरातील चार उच्चभ्रू महिलांसह सात पुरुषांना प्रणित मोरेसह सह आरोपी करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल का करू नये? जर का खरेदी केलेली संपत्ती रद्द न केल्यास अकरा जणांविरोधात Digras न्यायालयात प्रकरण दाखल करणार असल्याचे नोटीसमध्ये नमूद आहे. Digrasचे प्रसिद्ध विधिज्ञ संजीव सोनवाल यांच्यामार्फत सामाजिक कार्यकर्ते पुंडलिक गावंडे यांनी अकरा इसमांना नोटीस पाठवली आहे. या नोटीसला काय उत्तर येणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.